आपण पाहूयात या कराडच्या ताईंचा अनुभव. अंतरीचे हाक अंतरात्मा जाणतो, अंतरीचे हाक अंतरात्मा जाणतो, म्हणूनच आम्ही आमच्या गुरुला मानतो, गुरुला मानतो. Jay Shankar. नाव?
शंकरबाबांच्या चरणी आणि आपल्या अशोकदादांच्या चरणी वंदन. मला एक म्हणायचं की आम्ही पहिल्यांदा कराडमध्ये अमोलदादा हे माध्यम घेऊन दादांना पाहिलं.
ताई, पहिल्यांदा नाव सांगा.
बाबा माहीतच नव्हते, महाराज माहीतच नव्हते. बाबांची क्षमा मागते मी आधीच. अजूनही मी आपल्या दादांमध्येच महाराज बघते, कारण की अशा आयुष्यात दादा आल्यापासून भरपूर प्रचिती आली आहे, अनुभव आले. आणि सगळ्यांना मला हे सांगायचं आहे की जे आपल्या आयुष्यात भोग येतात ना, ते काहीतरी आपले कर्म असतात. पण जिथं तिथं तुम्ही ज्यावेळी दादांशी मनापासून बोलता ना, आता दादा केडगावमध्ये, आम्ही कराडमध्ये, पण गुरुपौर्णिमेच्या बरोबर 2-3 दिवस आधी माझा लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला. दादांना म्हटलं, दादा असं का, मला यायचंय, तुमचं दर्शन घ्यायचंय. आमचे कराडचे सगळे सेवेकरी म्हटले, ताई तुम्ही पाहिजे, पण येता आलं नाही. आज असा दिवस होता सकाळी, म्हणजे मला तुम्हाला सांगायचंय काय, दादांशी न बोलता, त्यांच्या पाया पडायला तिथं न जाता, तुम्ही जिथं असाल तिथून मनातून बोलला ना, दादा ऐकतात. आणि ह्याचं मला पूर्ण प्रचिती आलेली आहे आतापर्यंत.
क्या बात है.
मी आज येऊ शकेन की नाही माहित नव्हतं, मला 10 दिवसाची बेड रेस्ट दिलेली, पण आपलं अमोलदादा थ्रूच एक ओळखीचे फिजिओथेरपिस्ट होते. 4 ते 5 दिवसात जिथं मी उभं राहू शकत नव्हते पायावर, 5 दिवसात त्यांनी फिजिओथेरपीने उभं केलं आणि डॉक्टरांनी सांगितलेलं की ऑपरेशन करावं लागेल. आणि काल हेही माहित नव्हतं की मी येणार की नाही. सकाळी कशी तरी आले, महाराजांनी सोय पण इतकी व्यवस्थित केली, ती आल्या आल्या सोय केली. दादांचं प्रत्येक सेवेकरांकडं आपल्या बारक्या बाळासारखं लक्ष असतं. मी आल्या आल्या म्हटलं, दादा कशी सोय झाली माझी, उभं राहता येत नाही, बसता येत नाही. आणि आज आले ते आणायला कोण नव्हतं, बसमध्ये एवढं चढून येऊ शकत नव्हते. आलेत घरात सोबत दादांशी, माझ्या बरोबर आलेत तर दादांशी मगाशीच फोन झाला मिनिटापूर्वी, इथं परत गर्दी होईल, आपण जाऊया, एका मिनिटात निघूया म्हटलं मी. आणि तिथं बसून नुसता म्हटलं, दादा इथंपर्यंत आली आहे, तुमचं दर्शन पण घेणार आणि जाणार. मला माहित नाही दादांच्या मनात काय चालू असतं, ते काय करून घेतात. इथंपर्यंत मी बोलायसाठी आले. जिथं मी येऊ आज येणार की नाही माहित नाही, इथंपर्यंत आले. आणि बघा एवढ्या सेवेकऱ्यात मागे बसलेले, ते इथं गुरुजी बसलेले, म्हटले थांबा आरती नंतर करा. आणि त्यांनी आरती हातात दिली. म्हणजे आपण या हे जे महाराजांचे दादांचे सेवेकरी आहे, हा सेवेकरांचा समुद्र आहे, त्यातला आपण एक कण सुद्धा नाही, पण दादांचं त्या कणा आणि कणावर लक्ष असतंय. त्यामुळं दादा आमच्यासाठी तर आतापर्यंत तुम्हीच महाराज आहेत आणि अशीच तुमची साथ असू दे. म्हणून मला फक्त दादासाठी एक म्हणावं लागेल, दादा तुम्ही आमची साथ कधीच सोडू नका आणि ह्या भक्तांना दिलेलं हे वचन आहे की नाही ते कधीच मोडू नका.
क्या बात है.
तुम्ही दादा नाही आमच्यासाठी आहे साक्षात महाराज.
जय शंकर.
आणि दादा तुम्ही आमच्या सगळ्या सेवेकरांच्या मनावर करताय तुम्ही राज. दादा तुम्ही आमची साथ कधीच सोडू नका.
जय शंकर. जय.
जय शंकर.
इथं 2017 पासून या ठिकाणी चालू आहे. अशोकदादांच्या मार्गदर्शनाने आणि शंकरबाबाच्या कृपा आशीर्वादाने भरघोस असं व्यवसाय या ठिकाणी दरवर्षी होत असतो. बाबांच्या आशीर्वादाने हे लॉन अतिशय नगर शहरात सुंदर असं चाललेलं आहे. तिथून पुढच्याही काळात ते चालूनच अशी अपेक्षा ठेवतो. आणि अशोकदादांना आमची विनंती आहे आमच्या कोतकर कुटुंबाची, तर हा कार्यक्रम दरवर्षी इथून पुढच्या काळात निशालॉनमध्येच घ्यावा अशी आमची सर्वांची विनंती राहील. जे काही तुम्हाला सहकार्य लागेल ते आमच्या कोतकर कुटुंब करण्यास तयार राहील. एवढं या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.
मित्रांनो, प्रत्येकाला देव भेटत नाही, पण देवासारखी माणसं नक्की भेटतात. पाहत रहा जयशंकर. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने पाहत रहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. जय शंकर.